जय महाराष्ट्र. तर आपली आजची जी योजना आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना आहे आणि या योजनेच्या अंतर्गत जे तुमचे मला प्रश्न आता आलेले आहेत ते ताई ई केवायसी साठी डेट वाढणार आहे का, किंवा मग ई केवायसी करायची आहे ताई, तर आता आमच्याकडं पतीचा आधार कार्ड नाही, वडिलांचा आधार कार्ड नाही किंवा मृत्यूचा दाखला पण नाही आमच्याकडं. आणि मेन म्हणजे तर डेट जर वाढलीच नाही, जर अठरा नोव्हेंबर नोव्हेंबर ही शेवटची डेट असेल तर मग आम्ही ई केवायसी कशी करायची, कारण आम्ही अजून ई केवायसी केलीच नाहीये. आमच्याकडं पतीचा आधार कार्ड नाही, वडिलांचा अधिकार आधार कार्ड नाही, त्याच्यामध्ये आमचा डिवोर्स पण झालेला नाहीये, बरोबर. त्यामुळं आमच्याकडे ते डॉक्युमेंट्सच नाही. वडिलांचा मृत्यूचा दाखला आहे आणि पतीचा मृत्यूचा दाखला पण आहे, पण वेबसाईटवर पोर्टलवर ते ऑप्शनच नाहीये. मग ते ऑप्शन येणार आहे का? या संदर्भात सुद्धा काल लाईव्हमध्ये उत्तर दिले, पण तरीही हे प्रश्न मला अजूनही आलेले आहेत आत्ता, म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला शॉर्टमध्ये व्हिडिओमध्ये देत आहे, तुम्हाला समजेल. तर बघा, पोर्टलवर आत्ता ऑप्शन नाही ई केवायसी करण्यासाठी. कोणासाठी? ज्यांच्यासाठी, ज्या महिलांकडे पती ज्या महिलांकडे पतीचं वडिलांचं आधार कार्ड नाही, बरोबर, त्या महिलांनी कुठले डॉक्युमेंट द्यायचे आहेत? मी काय सांगितलंय, पतीचा मृत्यूचा दाखला देऊ शकता, वडिलांचा मृत्यूचा दाखला देऊ शकता, किंवा तुमचा डिवोर्स झालेला आहे तर त्याचं सर्टिफिकेट तुम्ही देऊ शकता. कुठे आणि कधी देऊ शकता? ज्या वेळेस पोर्टलवर ऑप्शन येईल त्यावेळेस तुम्ही ते देऊ शकता. आत्ता पोर्टलवर ऑप्शन आलं नाहीये, ते ऑप्शन आलं की मी तुम्हाला सांगणार आहे, काळजी करू नका या संदर्भात. बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे, ताई आता जर तारीख संपली तर आम्ही केवायसी कशी करायची? तारीख जरी संपली तर तुमच्यासाठी वेळ वाढवून देतील देईल सरकार, त्याची काळजी तुम्ही करू नका. तुम्ही फक्त तुम्हाला जे डॉक्युमेंट सांगितले ना तेवढे तयार ठेवा, फक्त असतील तर ठीक, नसतील तर काढून घ्या. आणि ज्या महिलांकडे त्यांच्या त्यांचा डिवोर्स झाला नाही किंवा कोर्टात केस चालू आहे, मग त्यांनी कुठलं डॉक्युमेंट द्यायचं, तर या संदर्भात आपण सरकारला विनंती केली आहे, सरकारला व्हिडिओ शेअर केले, सरकारपर्यंत ती माहिती पोहोचलेली आहे. ती माहिती आल्यावर मी तुम्हाला देणार आहे. आता काय अपडेट येते ते बघू. मला बऱ्याच महिलांच्या काल कमेंट आल्या, ताई मी मुलाचं डॉ मुलाचं आधार कार्ड दिलं, मी माझ्या भावाचं आधार कार्ड देऊन ई केवायसी केली, मी माझ्या बहिणीचं आधार कार्ड देऊन ई केवायसी केली, मी माझ्या आईचं आधार कार्ड देऊन ई केवायसी केली, ताई आता मला प्रॉब्लेम येणार नाही ना, मला हप्ता मिळेल ना, असे मला प्रश्न आहेत. बघा, आता तुमची ई केवायसी झालेली आहे आणि मी तुम्हाला बोलले होते ना पहिल्यापासून की तुम्ही कुठलंही आधार कार्ड कोणाचंही देऊ नका. जर पोर्टलवर दोन ऑप्शन दिले, पतीचा आधार कार्ड, वडिलांचा आधार कार्ड, तर ते तुम्हाला द्यायचे होते. बाकी तुम्ही इतर लोकांचे, नातेवाईकांचे कोणाचेही आधार कार्ड दिले असतील तर या संदर्भामध्ये अजून तरी काही अपडेट आले नाही. आता तुमचा फॉर्म अपात्र होईल की पात्र होईल किंवा तुम्हाला काय सांगण्यात येतं हे तर आपण ई केवायसी पूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर त्याच्यावर जे अपडेट येईल तेव्हा मी तुम्हाला सांगणार आहे, बरोबर. तर ही सगळ्यात महत्त्वाची माहिती होती जी तुमचे प्रश्न मला येत आहेत. आता ई केवायसी केली ना, आता तुम्ही काही नाही करू शकत. तुम्ही डबल ई केवायसी करू शकता का? अजिबात नाही. तुम्ही डबल ई केवायसी करू शकत नाही, तुम्ही एकदाच ई केवायसी करू शकता. मला कोणीतरी बोलत होतं की ताई माझी एकटीच ई केवायसी करते आणि पुढची ई केवायसी करतच नाही, तर असं नाही चालत. पोर्टलवर तुम्हाला दोन्ही ई केवायसी करणं कंपल्सरी आहे. म्हणजेच काय, एकतर तुम्ही लाभार्थी आहात, तुम तुमची ई केवायसी, पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड, त्याची ई केवायसी हे करायचं आहे. लास्ट डेट आत्ता तरी अठरा नोव्हेंबरच आहे जेव्हा मी हा व्हिडिओ शूट केलाय. समजा व्हिडिओ जरी अपलोड केला आणि नंतर डेट आली तरी वाढवली तरी मी तुम्हाला सांगणार आहे, काही काळजी करू नका डेट वाढली म्हणून, कारण सगळ्यात अगोदर अपडेट आपल्याकडे येत असतात, त्यामुळे मी तुम्हाला ती अपडेट लवकर देत असते, बरोबर ना? काळजी करू नका, तारीख वाढली तर देणार आहे. पण ज्या महिलांकडे पतीचं वडिलांचं आधार कार्ड उपलब्ध आहे त्यांनी ई केवायसी अठरा नोव्हेंबरपर्यंत करणं कंपल्सरी आहे. ई केवायसी नाही केलं तर काय होणार आहे, हप्ता मिळणार नाही. जर पात्र असाल तरी सुद्धा तुम्हाला हप्ता पुढे मिळणार नाही. त्यामुळं हप्ता घ्यायचा असेल पुढे, इथून पुढेही पंधराशे रुपये हवे असतील तर तुम्हाला ई केवायसी करणं बंधनकारक आहे, तुम्हाला त्याच्यामध्ये सूट मिळणार नाही. ई केवायसी केल्यानंतर फायदा काय होणार आहे, पात्र असाल तर कंटिन्यू हप्ता वर्षभर मिळेल. वर्षभर का सांगते तर पुढे आपल्याला जून जुलैमध्ये परत ई केवायसी करायला लागणार आहे एक वर्षाच्या नंतर. आणि दुसऱ्या कुठल्याही योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तर तिथं सुद्धा तुम्हाला जे आहे ते योजनेसाठी महत्वाची ही ई केवायसी ठरणार आहे, म्हणून आपल्याला ई केवायसी करायची आहे. म्हणून ई केवायसी करणं बंधनकारक आहे आणि ई केवायसी केल्यामुळे तुमचा फायदा होणार आहे, तुमचं लॉस काहीच नाही होत त्याच्यामध्ये, तुमचा फायदा होणार आहे ई केवायसी केल्यामुळं. त्यामुळे ई केवायसी करा, पात्र असाल तर टेन्शन राहत नाही, तुम्हाला हप्ते मिळतील. तर आता काय करायचं आहे, ज्या महिलांकडे अठरा नोव्हेंबरपर्यंत डेट आहे तर अठरा नोव्हेंबरपर्यंत ई केवायसी करा. ज्या महिलांकडे दुसरा आधार कार्डचा ऑप्शन नाही त्याच्यामध्ये वेगवेगळे मुद्दे आलेले आहेत समोर, त्याच्यावर सरकारकडून काय अपडेट येते ते बघू. आता पोर्टल तुमच्यासाठी कधी ओपन होतं ते बघू. ते पोर्टल ओपन झालं की माहिती येते आणि माहिती आली की मी तुम्हाला सांगणार आहे. पोर्टलवर सध्या काम चालू आहे, तर बघू आपण काय अपडेट येते. काळजी करू नका, एकही एकही पात्र महिला योजनेपासून वंचित राहणार नाही हे पहिल्यापासून आपण सांगितलंय आणि आधी महिला व बाल कल्याण विभाग मंत्री Aditi tatkare यांनी पण सांगितलेलं आहे, बरोबर ना? त्यामुळे काळजी करू नका, तुम्ही पात्र असाल तुमची ई केवायसी होणार आहे आणि तुम्हाला लाभ सुद्धा मिळणार आहे. बाकी तर तुम्ही तुमच्या कमेंट करत आहात, अजून काही अडचणी आहेत का ह्याच्या व्यतिरिक्त मला कमेंट करू शकता. तुमच्या सर्व प्रश्नांवर आपण व्हिडिओ पण शेअर करतोय आणि लाईव्ह पण घेत आहे. महाराष्ट्रामधलं एकमेव चॅनल आपलं आहे Manisha DHUMAL OFFICIAL, ज्याच्या अंतर्गत तुम्हाला सर्व अपडेट खरी दिली जाते आणि तुमचे प्रॉब्लेम सुद्धा ग्राउंड लेवलला सॉल्व्ह केले जातात. तुम्ही तुम्हाला जर आपल्या व्हॉट्सअपमध्ये ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल, डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या चॅनलची लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता. तुमची काहीही अडचण योजनेच्या अंतर्गत असेल फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा, फोन करायचा नाही, मी फोन उचलत नाही. ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट होती. तुम्हाला माझे सोशल मीडिया अकाउंट अजून पाहिजे असतील मला गुगलला सर्च करू शकता मनीषा धुमाळ या नावाने, मनीषा ऑफि Manisha DHUMAL OFFICIAL या नावाने. आपल्या फेसबुकला सुद्धा नक्की फॉलो करा, कारण फेसबुक सुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आपली फेसबुकची प्रोफाईल पूर्ण राजकारणाची आहे, त्यामुळं आपल्या फेसबुकवरून सगळ्यात अगोदर सरकारपर्यंत अपडेट पोहोचतात. त्यामुळं फेसबुकला सुद्धा फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि हे लाईक रुपये लागत नाही का. माझा एकच उद्देश आहे, गोरगरीब गरजू महिलांना योजनेच्या अंतर्गत लाभ मिळाला पाहिजे आणि त्यांना एवढ्या पंधराशे रुपयाचा जो आधार आहे तो खूप मोठा आहे हे मला माहिती आहे.
त्यामुळं नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला शेअर करू शकता किंवा आपल्या फेसबुकला फॉलो करू शकता आणि शेअर करू शकता. चला तर मग परत भेटू तुमच्याच प्रश्नांवर उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.